बॉल हे आम्हाला पाचवीत समजलं, इंग्लिश म्हणजे काही माहीत नव्हतं. माय नेम is वर्षा बोलण्यासाठी 2 दिवस प्रॅक्टिस करावं लागत होतं, पण आत्ता 2 वर्षाच्या मुलांना ते आम्ही शिकवतोय. म्हणजे आत्ताचं शिक्षण खूपच हे झालेलं आहे, पुढं गेलेलं आहे. जे आम्हाला पाचवीत मिळालं ते आता ज्युनियर KGला शिकवलं जातं. आणि मला एकच आठवते, 30 पैकी 30 मला मार्क्स मिळाले. भूमिती रचना प्रकरण दहावीला होतं. स्वप्नाला 29 मार्क पडले होते. स्वप्नाली म्हणली, तुझा पेपर माझ्या घरी नाही दाखवायचा, तुला 30 पैकी 30 पडल्यात. मम्मीला सांगितलं, तिला 28 पडल्यात. मग ती मॅडम खुश, माझा पेपर लपवून ठेवायला सांगितला. अशा कधीच आठवणीतून जाणार नाही. आणि अनेक आठवणी, अशा भरपूर आठवणी आहेत की त्या विसरू शकत नाहीत. खूप त्या शाळेनं दिलं आणि या समाजामध्ये जे म्हणजे हा समाज धावत्या युगामध्ये जे आपल्याला ज्ञान पाहिजे त्या शाळेतून मला भेटलं. खूप छान वाटतंय मला आणि आभारी आहे त्या सर्व शिक्षक स्टाफची, कारण की इथं जे भेटलं ते मला कुठं, इथं जे शिक्षण भेटलं ते कुठंही नाही. कारण की जे प्रेमानं रागवून मारून, आता आपल्या मुलांना एक फटका दिला ना तर आपण शाळेत जातो. आणि म्हणजे आता तुम्ही सगळ्या आया आहातच, आताचं शिक्षण असंच झालं, एक फटका सुद्धा शिक्षक देऊ शकत नाही. त्यावेळेला फटाफट बसायच्या आणि तेवढा अभ्यासही व्हायचा. आणि मला आठवते की सरांनी भूमितीचा 130 अंशाचा कोन होता. सरांचे अक्षरशः डोळे कॅमेरे आहेत, कारण की सरांनी इथून सांगितलं मला ते चुकीचं आहे, सर बरोबर आहे. सरांनी कोनमापक ठेवला, अक्षरशः चुकलं होतं. इतकं छान शिक्षण, म्हणजे लांबून बघून सरांना समजत होतं की ती आकृती चुकीची आहे. खूप छान, सरांसाठी क्लॅप करूया आपण. आणि एक प्रथम ही जी सृष्टी निर्माण केली त्या सृष्टी निर्माण करणाऱ्या विधात्याला माझा साष्टांग नमस्कार. ज्यांनी जन्म दिला आपल्याला त्या आईवडिलांना माझा नमस्कार. आणि ज्यांनी आपल्याला सुशिक्षित केलं त्या शिक्षक गुरुवर्यांना माझा नमस्कार. आणि भावा बहिणींना मी एवढं सांगू इच्छिते, ज्यांनी आपल्याला जन्म दिला त्या आईवडिलांना कधी विसरू नका. आणि ज्यांनी जन्म दिला त्यांनी आपला काही, आता मला मी ॲज अ म्हणजे आरोग्य सल्लागार म्हणून काम करते, असं माझ्या निदर्शनास येत आहे की भरपूर आता वृद्धाश्रम जास्त वाढायला लागले. पण आपण पण कुणाच्या कुणाच्या तर मुली आहोत. सासू सासऱ्यांना आई वडिलांचं स्थान द्या, त्या तुम्हाला नक्कीच मुलगी मानतील. मुलांना तुम्ही आपल्या आई वडिलांना कधी विसरू नका. आणि जे वृद्धाश्रम हे झालेत, जास्त प्रमाण वाढायला लागले, ते काही बरोबर नाही. मला खरंच खूप दुःख होतंय सांगताना, कारण की ज्या आई वडिलांनी आपल्याला कष्टातून शिकवलं, लहानाचं मोठं केलं, त्यांनी आपण दमवतो म्हणून कधी पाळणाघरात सोडलं का हो? मग खूप म्हणजे मला एवढाच हे द्यायचा आहे, संदेश द्यायचा आहे की आई वडिलांना ज्यांनी आपल्याला जन्म दिला त्या आई वडिलांना कधी विसरू नका. आणि ज्या आपण सासरी गेलो आहे तर आपले आई वडील म्हणूनच आपल्या सासू सासऱ्यांना, आपल्या दिराला भाव भाव म्हणूनच हे करा, तुम्हाला नक्कीच ती माया मिळेल तिथं. एवढं सांगू इच्छिते. धन्यवाद सर.